वेगवान अपडेट्स घेऊन. कोल्हापुरातील सिद्धार्थनगर कमानीजवळ दोन गटात तुफान राडा झालाय. बॅनर लावण्याच्या वादातून दोन गटांनी एकमेकांवर जोरदार दगडफेक करत गाड्यांचीही चांगलीच तोडफोड केली आहे. कोल्हापुरातल्या सर्किट बेंचपासून हाकेच्या अंतरावर हा संपूर्ण राडा झालाय. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. मात्र अद्याप दगडफेकीचं कारण अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे. त्यामुळे सध्या परिसरात शांतता आहे. पोलिसांचा बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. तसंच नागरिकांनी कोणत्याही अफवेवर विश्वास ठेवू नये असं आवाहन पोलिसांनी केलंय. राडा झालेल्या दोन्ही गटाच्या नागरिकांना पोलिसांनी समजावून सांगितलं.
CPR hospital के पास में दो समाज में गैर समझ होने से तनाव निर्माण हो गया था और हमने पुलिस ने ताबड़तोड़ आके कार्रवाई की और स्थिति अभी शांत। सबको यही आह्वान करना चाहूँगा कि सोशल मीडिया में जो मैसेज है या कुछ भी अफवाह का है उसमें विश्वास न रखें। दोनों समाज अभी शांत हैं। दोनों के जो वरिष्ठ नेता हैं उन्होंने भी ये आह्वान किया है कि जो भी हुआ है वो गैर समझ से हुआ है और सब समाज को आह्वान है कि कृपया कर।
कोल्हापुरातील याच सिद्धार्थनगरच्या चौकामध्ये काल धुमश्चक्री आहे ती दोन गटामध्ये झाली, दगडफेक झाली. एका जो मंडळ होतं या मंडळाचा वर्धापन दिन होता आणि या वर्धापन दिनाच्या निमित्तानं जे पोस्टर लावलं होतं आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी साऊंड सिस्टीम आहे ती लावली होती आणि त्यालाच विरोध करत या ठिकाणी दोन्ही गटामध्ये आहे ते धुमश्चक्री उडाली. पोलिसांनी आता इथं शांतता आहे ते प्रस्थापित केलेली आहे, नागरिकांना समजावून सांगितलं आहे. मात्र अशा पद्धतीने गाड्यांची तोडफोड देखील या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आता पोलिसांनी या परिसरामध्ये बंदोबस्त आहे तो लावलेला आहे आणि कुठेही नागरिकांनी कुठल्याही अफवेवरती विश्वास ठेवू नये अशा पद्धतीचं देखील आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. त्यामुळे ज्या लोक या सगळ्या धुमश्चक्रीमध्ये होते, दगडफेकीमध्ये होते, त्यांच्यावरती आता कारवाई पोलिसांनी करायला सुरुवात केली आहे. विजय केसरकर, ABP Majha, Kolhapur.
Fadnavis, Shinde, Ajit पवारांची मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर महत्वाची चर्चा झाली. तिन्ही नेत्यांमध्ये वर्षा निवासस्थानी 1.5 तास खलबत झाली. जरांगेंना मुंबईत येण्यापासून रोखण्यासाठी बैठकीत विशेष रणनीती ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. जरांगेंच्या आंदोलनाआधी सरकार महत्वाचा निर्णय घेण्याची शक्यता असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. 29 ऑगस्टला manoj jarange मुंबईला येण्यासाठी निघणार आहेत. मराठा आंदोलक manoj jarange patil यांचं मुंबईतील 29 ऑगस्टचं आंदोलन सुरू होण्यापूर्वी महाराष्ट्र सरकारकडून मराठा आरक्षणासंदर्भात हालचाली करण्यात आल्याचं चित्र आहे. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भातील विविध मागण्यांसाठी मुंबईतील आझाद मैदानामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. त्या संदर्भातील तयारी आणि बैठका विविध ठिकाणी सुरू आहेत. या पार्श्वभूमीवर manoj jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजानं नाशिक आणि जालन्यात बैठकांचं आयोजन केलंय. या बैठकीत मुंबईत होणाऱ्या आंदोलनात त्या त्या जिल्ह्यातील मराठा समाज किती कार्यकर्त्यांसह सहभागी होईल, कोणती मदत करता येईल यावर चर्चा होणार आहे.
बीडमध्ये ओबीसी आरक्षण बचावाच्या पार्श्वभूमीवर ओबीसी समाजाची महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे. या बैठकीला ओबीसी नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे उपस्थित राहणार असून समाजाच्या हक्कांसाठी पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाण्याची शक्यता आहे. बैठकीत काही ठोस निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. एबीपी माझानं मुंबईतील दाखवलेल्या रस्त्यांच्या दुरावस्थेनंतर प्रशासनाला जाग आली. मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी मुंबई महापालिका आयुक्तांशी मुंबईतल्या खड्ड्यांसंदर्भात फोनवरून चर्चा केली. एबीपी माझाच्या खड्ड्यांच्या मोहिमेची मुख्यमंत्र्यांनी दखल घेत तातडीनं खड्डे बुजवण्याचे पालिकेला निर्देश दिलेत. त्यामुळे आता मुंबईतले खड्डे बुजवण्याचं काम फास्ट ट्रॅकवरती करण्यात येणार आहे. गणेश चतुर्थी आधी मुंबईतले सगळे खड्डे बुजवण्याचा bmc चा मानस आहे. त्यामुळे आता गणेशोत्सवाआधी तरी मुंबईतले रस्ते खड्डेमुक्त होत आहेत का हे पाहावं लागणार आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं कोट्यवधी रुपयांची निविदा काढून खड्डे बुजवण्याचा दावा केला होता. मात्र पावसाळा संपत आला तरीही रस्त्यांवरचे खड्डे कायम आहेत. महापालिकेच्या हद्दीतील अनेक रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. वाहन चालक आणि पादचाऱ्यांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. डोंबिवलीतील टिळक चौक ते फडके रोडपर्यंत रस्त्यांची स्थिती बिकट झाली आहे. त्यामुळे प्रशासनानं याकडे गांभीर्यानं लक्ष देऊन तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आपण सध्या आहोत डोंबिवलीतील टिळक या रस्त्यावरती. जर पाहिलं आपण माझ्या पाठीमागे तर अशा पद्धतीने रस्त्यांची चाळण झालेली आहे. वाहन चालकांना कसरत करून या रस्त्यावरून जावं लागतंय. खरं पाहिलं तर अक्षरशः या रस्त्याची चाळण झालेली आपल्याला याच्यावरून दिसत आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कोट्यावधी रुपये खर्च केलेला आहे खड्डे बुजवण्यासाठी, मात्र अजूनही खड्डे बुजवण्यात आले नसल्यामुळे नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. सुरेश काटे, ABP Majha, Dombivli.
गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना यंदाच्या वर्षीही खड्ड्यांमधूनच प्रवास करावा लागणार आहे. कारण गेल्या 17 वर्षांपासून प्रलंबित असलेलं मुंबई गोवा महामार्गाचं काम अजूनही झालेलं नाही. आजवर कित्येकदा विविध लोकप्रतिनिधींनी या महामार्गाचं काम करण्याचं आश्वासन दिलं, मात्र कोणीही हे काम पूर्ण करू शकलेलं नाही. नागोठणे, कोलाड, लोणेरे भागात रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे.
कोकणकरांच्या जिव्हाळ्याचा विषय बनलेला आणि गेली 17 वर्षापासून खड्ड्यात अडकलेल्या मुंबई गोवा महामार्गाची सध्याची परिस्थिती काय आहे ती आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघणार आहोत. सध्या मुंबई गोवा महामार्गावरचं नागोठणे जवळचे हे दृश्य आहे. आपण बघितलात तर गेल्या 17 वर्षाचा एकीकडचा कोकणकरांचा वनवास आणि त्याच 17 वर्षांमध्ये या मुंबई गोवा महामार्गाची झालेली चाळण आहे ती सातत्यानं या समस्या आहेत त्या भेडसावताना पाहायला मिळत आहेत. सध्या आपण बघितलात तर मुंबई गोवा महामार्गावरचा रायगड विभाग जर बघितला तर त्याच्यामध्ये नागोठणे, कोलाड आणि लोणेरे या तीन विभागांमध्ये ही दुरावस्था आहे ती पाहायला मिळते. त्यामुळे या महामार्गाकडे सध्याच्या घडीला कोण लक्ष देणार आणि या खड्ड्यामधून आमची मुक्तता कधी होणार असा सवाल आता कोकणकर उपस्थित करतायत. गणेश मापरळकर, ABP Majha, Raigad.
आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांच्या स्पष्ट सूचना आहेत की हा अनेक वर्षापासून रखडलेला प्रकल्प आपल्याला आता शेवटच्या ह्याच्यामध्ये आलाय, हा लवकरात लवकर पूर्ण करायचा आहे. पण त्याच्या आधी सुद्धा गणेशोत्सव महत्त्वाचा आहे. कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा सण हा गणेशोत्सव असतो, त्यामुळे त्यासाठी त्याच्या नियोजनासाठी आजचा दौरा आपण ठेवला.
मुंबईतल्या खड्ड्यांवरून आदित्य ठाकरेंनी सरकारवर चांगलाच निशाणा साधलाय. Eknath शिंदेंनी कंत्राटदारांना हाताशी घेऊन रस्त्यांच्या कामात स्वतःचे खिसे भरल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी पुन्हा एकदा केलाय. मुंबईसह अ, ब, क वर्गातल्या 6 महापालिकांची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. मुंबईमध्ये 227 प्रभागांची संख्या कायम ठेवण्यात आली आहे. 2017च्या निवडणुकीच्या वेळी जशी प्रभाग रचना होती त्यात यंदा फारसे बदल झालेले नाहीत. मात्र गेल्या काही वर्षात मुंबईमध्ये अनेक नवीन बांधकामं झाली आहेत. सागरी किनारा मार्ग, अटल सेतू, मेट्रोची बांधकामं या सगळ्या गोष्टींचा या प्रभाग रचनेत समावेश करण्यात आला. नवी मुंबई महापालिकेमध्ये 111 नगरसेवक निवडीसाठी 28 प्रभाग असतील, तर कल्याण डोंबिवलीमध्ये 122 जागांसाठी एकूण 31 प्रभाग असणार आहेत. पुण्याचा विचार केला तर पुणे महापालिकेमध्ये 41 प्रभाग असतील. विशेष म्हणजे 40 प्रभाग 4 सदस्यीय तर एका प्रभागात 5 सदस्य असतील. पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये 32 प्रभाग जाहीर झालेत, तर नाशिक महापालिकेमध्ये 31 प्रभाग आहेत. त्यातील 29 प्रभाग 4 सदस्यीय तर 2 प्रभाग 3 सदस्यीय असणार आहेत. तर महापालिकांची प्रभाग रचना कशी असेल? प्रभाग आहेत 227, नगरसेवक 227, कल्याण डोंबिवलीमध्ये 31 प्रभाग आणि 122 नगरसेवक, तर नवी मुंबईमध्ये 28 प्रभाग आणि 111 नगरसेवक. पुण्यामध्ये 41 प्रभाग आणि 165 नगरसेवक, पिंपरी चिंचवडमध्ये 32 प्रभाग आणि 128 नगरसेवक, नाशिकमध्ये 31 प्रभाग आणि 122 नगरसेवक असतील. मनसे अध्यक्ष Raj thackeray आज पुणे दौऱ्यावर जाणार आहेत. Raj ठाकरेंची दुपारी पुण्यातील मनसे पदाधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही बैठक घेतली जाणार आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुणे शहरातल्या पदाधिकाऱ्यांना यावेळी Raj thackeray काय कानमंत्र देणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. मनसे नेते आणि Raj ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे आज राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची भेट घेणार आहेत. सकाळी 9 वाजता आशिष शेलार यांच्या कार्यालयात ही भेट होईल. गुरुवारीच Raj ठाकरेंनी मुख्यमंत्री फडणवीसांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली होती, तर आज अमित ठाकरे आणि आशिष शेलारांची भेट होत असल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. काही महिन्यांपूर्वी आशिष शेलार आणि Raj ठाकरेंच्या मैत्रीमध्ये मिठाचा खडा पडल्याची चर्चा रंगली होती. Raj ठाकरेंशी वैयक्तिक संबंध होते, मात्र आता ते संपले असं आशिष शेलार म्हणाले असताना Raj ठाकरेंकडून ही पहिलीच भेट समजली जाते. त्यामुळे या भेटीचं नेमकं कारण काय याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली आहे.
Mahayuti सरकारमध्ये नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून वादाचा रोज नवा अंक पाहायला मिळतोय. रायगडमध्ये एक मंत्री असताना तिथं राष्ट्रवादीकडून ताकद लावली जाते, मग नाशिकमध्ये राष्ट्रवादीचे 7 आमदार आहेत, तिथेही ताकद लावली पाहिजे असं वक्तव्य काल भुजबळांनी केलंय. त्यामुळे Shiv Sena आणि भाजपच्या पालकमंत्री पदाच्या दावेदारीत भुजबळांनीही शड्डू ठोकलाय. भुजबळांच्या याच वक्तव्यावर आता शिवसेनेचे आमदार सुहास कांदेंनी आक्षेप घेतलाय.
जे आमचे नेते आहेत बघतात मुख्यमंत्र्यांबरोबर, उपमुख्यमंत्रीबरोबर, त्यांना मी सांगणार आहे की बाबा आपण रायगडमध्ये आपला एक आमदार आहे, पण पालकमंत्रीपदासाठी आपण एवढा आग्रह धरतोय, माझा विरोध नाही. तर इकडे आमचे 7 आमदार आहेत, म्हणजे अर्धे आमदार एकाच पक्षाचे आहेत. आपण हे आग्रह धरावा.
पालकमंत्रीपद हे कोणाला द्यावा, कुठल्या पक्षाला द्यावा आणि कुठल्या आमदाराला द्यावा किंवा कुठल्या मंत्र्याला द्यावा, हा निर्णय आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे. परंतु मी ह्या जिल्ह्याचा आमदार म्हणून वैयक्तिक मला विचाराल तर भुजबळ साहेबांना पालकमंत्रीपद देऊ नये, त्यांना दिला तर माझा विरोध राहील, हे मी ठामपणे.
नाशिकच्या पालकमंत्रीपदावर भुजबळ आणि सुहास कांदे यांच्यामध्ये शाब्दिक खडाजंगी झाली. दरम्यान आता नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री पालकमंत्री पदाचा योग्य निर्णय घेतील, कुणीही आकडेमोड करण्याची गरज नाही असं अजित पवारांनी खडसावलं.
प्रत्येकाला मत असतं, ते आपले मत व्यक्त करतात, परंतु ते मत व्यक्त जरी केलं तर अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री महोदयांचा आहे. त्याच्यावर कुणाचे 7 आहेत, कुणाचे 5 आहेत आणि कुणाचे 1 आहेत, कुणाला काही विचारण्याचं कारण नाही.
महाराष्ट्रात सध्या त्रिदेवांचं म्हणजे ब्रह्मा विष्णू महेशाचं सरकार आहे असं वक्तव्य राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलंय. राज्य महिला आयोग आणि राष्ट्रीय महिला आयोगाच्या वतीनं देशपातळीवरच्या महिला परिषदेचं मुंबईत आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये चाकणकरांनी Mahayuti सरकारचं कौतुक करताना शब्दसुमनं उधळली आहेत. त्यावेळी त्यांनी मुख्यमंत्री Devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath shinde आणि अजित पवारांना त्रिदेवांची उपमा दिली आहे.
महाराष्ट्र में हमारी सरकार त्रिदेव की सरकार है, ब्रह्मा विष्णु महेश की सरकार है। और मुझे ऐसा लगता है इस ब्रह्मा विष्णु महेश की सरकार में हमारे देवेंद्र जी बहुत अच्छी तरह से हमें सहयोग कर रहे हैं। एक नन्ही सी लक्ष्मी है जो लाडली बहन की वजह से हर घर में खुशियाँ फैला रही है। इसीलिए अदिति ताई आपका भी फिर से एक बार मैं धन्यवाद देना चाहूँगी।
मंत्री नितेश राणेंनी सिंधुदुर्गातील मटका अड्ड्यावर धाड टाकत कारवाई केली. यावरून राणेंवर टीका करण्यात आली. दरम्यान पालकमंत्री या नात्यानं कारवाई केल्याचं नितेश राणेंनी स्पष्ट केलं.
मी कुठल्या खात्याचा मंत्री आहे हे मला जाणीव आहे, पण मी सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री पण आहे. कदाचित आमच्या रोहित पवारांना कळत नसेल तो, कारण अजून लहान आहेत ते, पहिल्या टर्मचे आमदार आहेत, म्हणून त्यांनी पहिली माहिती घ्यावी आणि माझ्यावर बोलावं. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझी नैतिक जबाबदारी स्वीकारून मी कालची कारवाई केलेली आहे. मी मत्स्य व्यवसाय आणि बंदर खात्याचा मंत्री हे मला चांगलं माहिती आहे, त्याच्यावर तुला सांगण्याची मला गरज नाही.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवलीतील मटका बुकी घेवारी याच्यावरती कणकवली बाजारपेठेमध्ये धाड टाकल्यानंतर काल पालकमंत्र्यांनी पत्रकार परिषदेमध्ये या प्रकरणी जबाबदार पोलिसांवर कारवाई होणार असल्याचं सांगितलं होतं आणि त्यानंतर कणकवलीचे काही दिवसांपूर्वीच रुजू झालेले पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे सिंधुदुर्ग पोलीस दलात देखील एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्यासोबत काही कर्मचाऱ्यांचं निलंबन होण्याची शक्यताही वर्तवली जाते. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मानवी आरोग्यावर कबुतरांचा परिणाम तपासण्यासाठी 13 जणांची तज्ज्ञ समिती गठीत करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं 13 ऑगस्टला दिलेल्या आदेशानुसार ही समिती स्थापन करण्यात आली आहे. समितीनं पहिल्या बैठकीपासून 30 दिवसांच्या आत शासनाला आपला अहवाल सादर करणं अपेक्षित आहे. समितीमध्ये सार्वजनिक आरोग्य, पर्यावरण, पशुवैद्यकीय विज्ञान, सूक्ष्मजीवशास्त्र, फुफ्फुस तज्ज्ञांचा समावेश आहे. सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाद्य देण्यामुळे सार्वजनिक आरोग्यावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करणं, कबुतरांच्या विष्ठेच्या आरोग्यावरती होणाऱ्या परिणामांचा तपास करणं या सगळ्यांचा यामध्ये समावेश आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या 8 दिवसात 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. कर्जबाजारीपणाला कंटाळून शेतकऱ्यांना टोकाचं पाऊल उचललंय. नेवासाच्या गोयगव्हाण येथील नानासाहेब ठोबळ यांनी विषारी औषध घेत जीवन संपवलंय. कर्जाचा डोंगर आणि कपाशीसाठी खतं औषधं घ्यायला पैसे नसल्यानं आत्महत्या केल्याचं कळतंय. अहिल्यानगर जिल्ह्यात गेल्या 8 दिवसातली ही दुसरी आत्महत्या आहे. गेल्या 17 ऑगस्ट रोजी नेवासाच्या वडुले गावातील बाबासाहेब सरोद यांनी देखील आत्महत्या केली होती. आता नानासाहेब ठोबळ यांनी आत्महत्या केल्यानं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. ही आत्महत्या नाही तर सरकारी धोरणानं घेतलेले बळी असल्याचा आरोप प्रहार संघटनेनं केलाय.
नानासाहेब केशव ठोंबळ यांची पत्नी बोलते मी. आमच्यावर सोसायटीचं कर्ज होतं, आमच्यावर शेतीचं पण आमच्या मुलीच्या लग्नासाठी पण आम्ही कर्ज घेतलेलं. विचार केला आणि मी काल शेवटी असं केलं. असं झाल्याच्या नंतर मला काय करावं असं दिसलं नाही. कसं म्हणजे एकदम औषधाचाच निर्णय घेतला. त्याच्या.
शेतकऱ्यांचा फार प्रश्न गंभीर आहे. कुठल्याही पक्षाचा हा विषय नाही. पक्ष कोणताही असो, सरकार कोणतंही असो, ज्या निवडणुकीत घोषणा दिल्या ती पूर्तता करण्याचं काम सरकारने करावं आणि जे हे सत्र चालू झालेलं आहे आत्महत्याचं हे थांबावं अशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना विनंती करतो.
पंढरपूरमध्ये पुराच्या पाण्यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीचे पंचनामे आजपासून सुरू झालेत. भीमा आणि नीरा नदीकाठच्या हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पुणे आणि सातारा परिसरात सातत्यानं झालेल्या पावसामुळे उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग भीमा आणि नीरा नदीमध्ये सोडावा लागला होता. त्यामुळे पुराचं पाणी पिकात राहिल्यानं शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे पिकांचे पंचनामे करण्याचे निर्देश कृषी विभाग आणि सर्व संबंधित यंत्रणांना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.
चालू वर्षीच्या पावसाळ्यामध्ये भीमा नदीला आतापर्यंत चौथ्या वेळा पूर आलेला आहे, परंतु या चौथ्या वेळा आलेले पाणी इतकं मोठ्या प्रमाणात आले की अनेक गावातील लोकवस्तीमध्ये हे पाणी घुसलेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतातील पिकामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यामुळं शासनानं तात्काळ याची दखल घेणं गरजेचं आहे.
माझे 7 एकर ऊस पाण्यात बुडाला, त्याचं नुकसान झालं आहे. त्याचं 2-2.5 लाख रुपये खर्च झाला आहे. त्याचं काहीतरी शासनाकडं भरपाई मिळावी.
नदीकडे या क्षेत्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, ते शासनानं तातडीनं पंचनामे करून ते नुकसान भरपाई द्यावी.
की अनेक गावातील लोकवस्तीमध्ये हे पाणी घुसलेलं आहे, शेतकऱ्यांच्या शेतातील पिकामध्ये पाणी घुसलेलं आहे. त्यामुळं शासनानं तात्काळ याची दखल घेणं गरजेचं आहे.
वडिलांच्या निधनानंतर अनुकंपा तत्वावर नोकरीस लागलेल्या तरुणाला संस्थाचालकांना अपमानास्पद वागणूक दिल्यानं त्यानं आपल्या राहत्या घरी गळफास घेतला. बीडच्या परळी तालुक्यातील नंदागवळमधील ही घटना आहे. या प्रकरणामध्ये 2 संचालकांच्या विरोधात परळी ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीनाथ गोविंद गीते असं आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. संस्थाचालक संजय राठोडांनी गीते कुटुंबाला त्रास दिला, तसंच श्रीनाथ याला अपमानास्पद वागणूक देत अतिरिक्त काम करण्यास भाग पाडल्याचा आरोप आहे. भंडाऱ्यामध्ये प्रेमाच्या जाळ्यात ओढून अल्पवयीन मुलीवरती अत्याचार केलाय. मुलगी गर्भवती राहिल्यानं प्रकरण उघडकीस आलंय. प्रकरणी भंडारा पोलिसांनी आरोपी तरुणाविरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. भंडाऱ्यातल्या बंधाऱ्यात वाहून गेलेल्या तरुण शेतकऱ्याचा मृतदेह 2 किलोमीटर अंतरावर सापडलाय. शेतातील पाळीव जनावरं आणण्याकरता बंधारा ओलांडून जात असताना पाण्याच्या प्रवाहात तरुण शेतकरी किसन गायधने हा वाहून गेला होता. पोळ्याच्या दिवशीच शेतकरी कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळल्यानं सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये. मुंबई नाशिक महामार्गावर एका कंटेनरचा थरार पाहायला मिळाला. शहापूर तालुक्यातील वेहलोली फाट्यावरती कंटेनरचा हा थरार पाहायला मिळाला. नाशिक मुंबई मार्गावरती येत असताना हा कंटेनर मध्येच आडवा झाला. बीडमध्ये उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या जिल्हा समन्वयकावर हल्ला करण्यात आलाय. हल्ल्यामध्ये जिल्हा समन्वयक विलास मस्के गंभीर जखमी झाले. त्यांच्यावरती खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मध्यरात्री अज्ञातांनी घरात घुसून मस्के यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. हल्ल्यादरम्यान मध्यस्थी करणाऱ्या विलास यांच्या बहिणीवरही हल्ला करण्यात आलाय.
वर्ध्याच्या हिंगणघाट इथे पतीनंच पत्नीची हत्या करून जमिनीत पुरल्याची घटना समोर आली आहे. पती पत्नीतील कौटुंबिक वादामुळे नवऱ्यानं 4 दिवसांपूर्वी पत्नीची धारदार शस्त्रानं हत्या केली होती. तर स्वतःच हिंगणघाट पोलिसात पत्नी हरवली असल्याची तक्रार देखील दाखल केली आहे. हिंगणघाट पोलिसांनी कसून तपास केल्यावर पतीनंच पत्नीची हत्या केल्याचं उघड झालंय. पुणे नाशिक महामार्गालगत चाकण चौकात साचलेल्या पाण्याच्या खड्ड्याचा अंदाज न आल्यानं रिक्षा थेट पाण्यात घसरली. सुदैवानं रिक्षात प्रवासी नसल्यानं अनर्थ टळलाय. महामार्गावर साचलेलं पाणी, खड्डे आणि वाहतूक कोंडी यामुळे अपघातांची मालिका सुरू असून प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याची संतापजनक प्रतिक्रिया स्थानिकांकडून व्यक्त होतीये. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी खास मोदी एक्सप्रेस सोडण्यात येते. मंत्री नितेश राणे यांच्या पुढाकारानं ही ट्रेन मुंबईतून कोकणासाठी रवाना होणार आहे. आज सकाळी नितेश राणे आणि भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण दादर इथे रेल्वेची पाहणी करणार आहेत. त्यानंतर सकाळी 11 वाजता पहिली मोदी एक्सप्रेस कोकणासाठी रवाना होईल. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरची कन्या सारा तेंडुलकरनं एका नव्या व्यवसायाला सुरुवात केली आहे. सारानं मुंबईतल्या अंधेरीमध्ये नवीन पिलाट्स अकादमी सुरू केली आहे. सचिन तेंडुलकर आणि पत्नी अंजली तेंडुलकर यांनी नव्या जागेचं उद्घाटन केलं. सचिन तेंडुलकरनं सोशल मीडियावर फोटो शेअर करत या संदर्भातली माहिती दिली आहे. अभिनेता गोविंदा आणि सुनीता आहुजा यांच्या नात्यात दुरावा निर्माण झाल्याच्या बातम्या बऱ्याच काळापासून येत आहेत. दोघांचं लग्न 37 वर्षांपूर्वी झालंय, पण आता हे नातं लवकरच तुटणार असल्याची माहिती समोर येते. सुनीता आहुजा यांनी 5 डिसेंबर 2024 रोजी वांद्रे कुटुंब न्यायालयात घटस्फोटासाठी अर्ज दाखल केल्याची माहिती समोर आली आहे. सुनीता आहुजांच्या अर्जानंतर न्यायालयानं 25 मे रोजी गोविंदाला समन्स बजावलेलं होतं. जॉली LLB 3 चित्रपटाविरोधात पुण्यापाठोपाठ आता मुंबईतही तक्रार दाखल करण्यात आली आहे. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये वकील आणि न्यायव्यवस्थेसंदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप करण्यात आलाय. सेन्सॉर बोर्डाकडे चित्रपटाचं प्रदर्शन थांबवण्याची मागणीही करण्यात आली आहे. याआधी चित्रपटाविरोधात पुणे न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली आहे. अभिनेता अक्षय कुमार, अर्शद वारसी, चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शकांना समन्स बजावण्यात आलाय. दरम्यान 19 सप्टेंबरला जॉली LLB 3 चित्रपटाचं प्रदर्शन होणार आहे. बातम्यांचा वेगवान आढावा घेतल्यानंतर एक छोटासा ब्रेक घेतोय. बुलेटिनमध्ये पाहत रहा ABP Majha.
Weather report presented by Finolex Pipes and Fittings. पिढ्या बदलतील, पाईप नाही.
आता रेग्युलर पदवीसोबत दूरशिक्षणाद्वारे अधिकची एक पदवी मिळवा. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमाचे प्रवेश सुरू. ycmou.ac.in या वेबसाईटला भेट द्या.
116 वर्षांचा दैदिप्यमान प्रवास, शुद्धता, विश्वास आणि तुमच्या प्रेमाचा. सादर आहे वर्धापन दिनानिमित्त खास ऑफर. वामन हरी पेठे ज्वेलर्स, सोनेरी क्षणांचे सोबती, आता ठाणे येथे.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी 227 प्रभागांची प्रारूप रचना प्रसिद्ध झाली असून सदस्य संख्या 227 इतकीच राहणार आहे. प्रत्येक प्रभागात सुमारे 45 ते 65 हजार लोकसंख्या निश्चित करण्यात आली आहे. 2017च्या निवडणुकीच्या तुलनेत काही प्रभागांमध्ये किरकोळ बदल झालेत. नागरिकांना 4 सप्टेंबरपर्यंत दुपारी 3 वाजेपर्यंत हरकती आणि सूचना नोंदवता येतील. यासाठी महापालिका आयुक्तांचं निवडणूक कार्यालय तसंच मुंबईतील 27 प्रभाग कार्यालयांमध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. 2017च्या निवडणुकीमध्ये 227 प्रभाग होते. यामध्ये अगदी काही प्रमाणात प्रभागांमध्ये थोडेफार बदल करण्यात आले असल्याची माहिती आहे. नवी मुंबई महापालिका निवडणुकांचंही बिगुल वाजलंय. पालिकेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. निवडणुकीमध्ये 111 नगरसेवक निवडण्यासाठी 28 प्रभाग असतील. त्यापैकी 27 प्रभाग हे 4 सदस्यीय तर एक प्रभाग 3 सदस्यीय असेल. प्रारूप प्रभाग रचनेवरती नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवण्यात आल्यात. त्यांचं निराकरण केल्यानंतरच अंतिम प्रभाग रचना जाहीर केली जाईल. हे प्रारूप प्रभाग रचनेचा आराखडा महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आलाय. आगामी महापालिका निवडणुकीसाठी पुणे महापालिकेचा प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आलाय. निवडणुकीसाठी एकूण 41 प्रभाग असतील. यामध्ये 40 प्रभाग 4 सदस्यीय तर एक प्रभाग 5 सदस्यीय असेल. एकूण 41 प्रभागांपैकी प्रभाग क्रमांक 38 हा 5 सदस्यीय असून उर्वरित 40 प्रभाग 4 सदस्यीय आहेत. या संदर्भातल्या सूचना आणि हरकती 22 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरपर्यंत स्वीकारण्यात येणार असून 5 सप्टेंबर दरम्यान नोंदवलेल्या हरकतींवरती सुनावणी होणार आहे. ठाणे महानगरपालिकेची प्रभाग रचना आज जाहीर होणार आहे. महापालिकेच्या वेबसाईटवरून प्रभाग रचना जाहीर केली जाईल. ठाणे महापालिकेचे आयुक्त आणि निवडणूक आयुक्तांची बैठक झाली. बैठकीत प्रभाग रचनेला अंतिम मान्यता देण्यात आल्याची माहिती आहे. त्यामुळे प्रभाग रचनेमध्ये किती प्रभाग आणि नगरसेवक असतील हे पाहणं महत्त्वाचं असेल.
पिंपरी चिंचवड महापालिका निवडणूक प्रक्रियेला अखेर वेग आलाय. पिंपरी चिंचवड शहरातील 32 प्रभागांची रचना जाहीर करण्यात आली. 4 सदस्यांचा एक प्रभाग यानुसार 128 जागांसाठी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. येत्या 4 सप्टेंबरपर्यंत सूचना आणि हरकती नोंदवल्या जाणार आहेत, तर 5 ते 12 सप्टेंबर दरम्यान नोंदवलेल्या हरकतींवर सुनावणी पार पडणार आहे. राज्य निवडणूक आयोग या प्रभाग रचनेला अंतिम मान्यता देईल आणि त्यानंतर 3 ऑक्टोबर ते 6 ऑक्टोबरच्या दरम्यान पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करतील. त्यामुळे प्रसिद्ध झालेल्या प्रभाग रचनेच्या आधारावर महापालिका निवडणुका पार पडेल. कल्याण डोंबिवली महापालिकेची प्रारूप प्रभाग रचना निवडणूक आयोगानं जाहीर केली आहे. तब्बल 31 प्रभागांच्या 122 जागांसाठी प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. 31 प्रभागांमध्ये 2 प्रभाग 3 सदस्यीय तर 29 प्रभाग 4 सदस्यीय असतील. कल्याण डोंबिवली महापालिकेची लोकसंख्या एकूण 15,18,762 इतकी आहे. नाशिक महानगरपालिकेची 4 सदस्यीय प्रारूप प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. 2017 प्रमाणेच महापालिकेची प्रभाग रचना असेल. महापालिकेचे एकूण 31 प्रभाग आहेत, त्यातील 29 प्रभाग 4 सदस्यीय तर 2 प्रभाग 3 सदस्यीय असतील.
Website, YouTube, Facebook, Instagram, X.